नमस्कार, मी अपेक्षा पाटणकर आणि आपण पाहत आहात 24 Taas Mahanagar. खासदार राजन विचारे यांच्या प्रयत्नाने मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना वाहतूक कोंडीपासून सुटका मिळवण्यासाठी भाईंदर ते वसई रोरो सेवा आजपासून सुरू करण्यात आली आहे. या रोरो सेवेचा शुभारंभ भाईंदर जेट्टी येथे खासदार राजन विचारे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. त्याचवेळी त्यांच्यासोबत जिल्हा प्रमुख प्रभाकर म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख लक्ष्मण जंगम, अजित गंडोली, शेखर पाटील, जिल्हा संघटक स्नेहल सावंत, उपजिल्हा संघटक प्राची पाटील, शहर संघटक तेजस्वी पाटील, जिल्हा सचिव राजेश सिंह, शहर प्रमुख जितेंद्र पाठक, प्रशांत सावंत, उपशहर प्रमुख विनायक नलावडे, अशोक मोरे, आस्तिक म्हात्रे, माननीय नगरसेवक उपमहापौर प्रवीण पाटील, ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक संजय दळवी, शाखा प्रमुख संतोष पोद्दार, संदीप पाटील, संदीप तांबे, नरेंद्र उपरकर, उपशाखा प्रमुख उमेश आंबेरकर, उपशहर संघटक अस्मिता पाटील तसेच इतर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रोरो मार्गामुळे मीरा भाईंदर वासियांना हा सुखकर प्रवास सुरू झाल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. स्थानिक नागरिकांनी खासदार राजन विचारे यांचे आभार मानले आहेत. मात्र अधिक बातम्यांसाठी पाहत रहा 24 Taas Mahanagar.